नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांसाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यापैकीच एक कल्याणकारी योजना म्हणजेच शैक्षणिक योजना. या शैक्षणिक योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते, म्हणजे स्कॉलरशिप दिली जाते. आता शिष्यवृत्ती ही पहिलीपासून ते कामगाराचा विद्यार्थी जोपर्यंत शिकत आहे तोपर्यंत या मंडळामार्फत स्कॉलरशिप दिली जाते. परंतु ही स्कॉलरशिप भरण्यासाठी किंवा या स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काही पूर्वतयारी करणं आवश्यक आहे किंवा या स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे, आपली पात्रता काय आहे, याची आपल्याला थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओद्वारे आपण बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम आपली या मंडळामध्ये बांधकाम कामगार म्हणून नोंद असली पाहिजे आणि फक्त बांधकाम कामगार बांधकाम कामगारांसाठीच या योजना राबवल्या जातात. आता शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम आपली बांधकाम कामगारामध्ये नोंद असली पाहिजे आणि नोंद असेल आणि नोंदीला एक वर्ष पूर्ण झाला असेल तर आपण प्रत्येक वर्षी ती नोंद रिन्युअल करणं आवश्यक आहे. जर आपली नोंदणी ॲक्टिव्ह असेल तरच आपण या स्कॉलरशिप योजनेचा लाभ घेऊ शकतो किंवा कुठल्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला आपली नोंदणी ॲक्टिव्ह ठेवणं आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, आपली नोंदणी स्थिती जी आहे ती ॲक्टिव्ह असेल तरच आपण स्कॉलरशिप भरू शकतो. इनॅक्टिव्ह असेल तर आपण त्याला रिन्युअल करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्कॉलरशिपचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट लागणार आहेत ते एकदा बघूया. स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, आपण आपल्याला स्कॉलरशिप भरण्यासाठी एवढ्या कागदपत्रांची आवश्यकता असते. पहिलं कागदपत्र आहे I card, म्हणजेच आपल्या शाळेचं किंवा कॉलेजचं जे आयडेंटिटी कार्ड आहे ते आवश्यक असतं. त्यानंतर आहे शाळेचं बोनाफाईड, बोनाफाईड प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला आवश्यक आहे. तीन नंबर आहे मागील वर्षीची उपस्थिती प्रमाणपत्र. आता मागील वर्षीची उपस्थिती प्रमाणपत्र ही पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे आणि इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच मागील वर्षाची उपस्थिती ही आवश्यक असते. दहावीच्या नंतर स्कॉलरशिपचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थितीची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर चार नंबरचा डॉक्युमेंट आहे विद्यार्थ्याचं आधार कार्ड आणि पाच नंबर आहे पासबुक, म्हणजेच बांधकाम कामगाराचं स्वतः लाभार्थ्याचं पासबुक असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे हे डॉक्युमेंट आपल्याला लागत असतात. मित्रांनो, तुम्हीसुद्धा बांधकाम कामगार आहात आणि तुमची कामगार मंडळामध्ये नोंदणी असेल आणि शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही सर्व कागदपत्रे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तुम्हीसुद्धा एवढी पूर्वतयारी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओमध्ये काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी कशी करायची याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.